Tisara Maharashtra राज्य कृषी विभाग सांगली व कृषी पणन मंडळामार्फत उत्पादक ते ग्राहक थेट विक्री या संकल्पनेअंतर्गत सांगली आंबा महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. 24 ते 26 मे 2024 या कालावधीत कच्ची जैन भवन, राम मंदिर चौक, सांगली येथे हा आंबा महोत्सव होत आहे. या महोत्सवामध्ये रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, स्थानिक केशर आंबा व इतर विविध जातीचे आंबा उत्पादक शेतकरी सहभागी झाले आहेत. या महोत्सवाचा लाभ सांगलीकरांनी घ्यावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज या आंबा महोत्सवास भेट देऊन पाहणी केली. यावेळी कृषी पणन मंडळ कोल्हापूरचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी मनोजकुमार वेताळ, कृषी उपसंचालक श्री पाटील व आंबा उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
मी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन करत आहे. वास्तविक पाहता आमच्या कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब आणि सरव्यवस्थापक विनायक कोकरे साहेब यांच्या संकल्पनेतून आज आपण राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन करतो. कालच आपला कोल्हापूरचा आंबा महोत्सव संपला. त्या ठिकाणी कोल्हापूरकरांनी अतिशय प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि त्यानंतर आपण आज सांगलीत आंबा महोत्सवाचं आयोजन करतोय. सांगलीचा आंबा महोत्सव जो आहे तो 3 दिवस चालणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8 अशी त्याची वेळ असणार आहे. आणि या आंबा महोत्सवामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यातील 28 शेतकऱ्यांचा सहभाग झालेला आहे. आणि नक्कीच या ठिकाणी हापूस असेल किंवा केशर असेल, या दोन्ही जाती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर एक वेगळं दालन आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे, ज्यामध्ये सांगलीकरांना आंब्याच्या विविध 47 जाती पाहायला मिळणार आहेत, जेणेकरून ही वेगवेगळ्या आंब्याच्या ज्या जाती आहेत त्या ग्राहकांना माहिती व्हाव्यात, त्या आकार कसा आहे, त्याचं वजन किती आहे, तो आंबा दिसतो कसा, या सर्व माहिती व्हावी म्हणून आपण या प्रदर्शनामध्ये एक वेगळं दालन केलेलं आहे, ज्यामध्ये या आंब्याच्या 47 जाती ठेवलेल्या आहेत. याचा सांगलीकरांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
मी हेमंत दबडे मिरजेहून इथं आलेलो होतो. शासनाच्या वतीनं हे आंबा महोत्सव जो केलेला आहे त्याच्यासाठी आंबे बघायसाठी आलेलो होतो, पण इथं प्रत्येक व्हरायटीचे, अनेक व्हरायटीचे आंबे एकाच छताखाली बघायला मिळाले आणि त्यामुळं चांगल्या जातीचे आंबे घेताही आले आणि त्याची चवही चाखता आली. शासनाचा हा उपक्रम अतिशय आनंददायी आणि आल्हाददायी वाटला आणि ओरिजिनल जातीचे रत्नागिरी, देवगड, केशर आंबा खायला मिळाला, टेस्ट मिळाली, घ्यायला मिळाला आणि माफक दरामध्ये लावल्यामुळं सर्वसामान्य लोकांना त्याची खरेदी करणं अतिशय सोयीस्कर झालेलं आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.